NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आंतर महाविद्यालयीन कबड्डी स्पर्धेत मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या शारीरिक शिक्षण महाविद्यालयाचा संघ विजयी. दिनांक 8 व 9 सप्टेंबर 2025 रोजी राजर्षी शाहू कॉलेज वाळूज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने PES शारीरिक शिक्षण महाविद्यालय येथे आंतर महाविद्यालयीन ए झोन कबड्डी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये एकूण 17 संघाने सहभाग नोंदवला. यामध्ये MSM शारीरिक शिक्षण महाविद्यालयाचा शिवाजी कॉलेज कन्नड असा अंतिम सामना झाला. या सामनामध्ये MSM शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या कबड्डी संघाने चांगली खेळी करून अंतिम विजेतेपद पटकावले. या यशाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर मकरंद जोशी, संस्थेचे अध्यक्ष श्री रामभाऊ पातुरकर, सचिव श्री हेमंत पातुरकर, संस्थेचे खजिनदार advocate Sankarshan Joshi, professor doctor Muralidhar Rathod, NIC प्रशिक्षक Mahesh Khardekar, professor doctor Ejaz Siddiqui, doctor Abdul Waheed, doctor Manisha Pawar व सर्व प्राध्यापक व सर्व कर्मचाऱ्यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले आहे. तसेच पुढील सेंटर झोन कबड्डी स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. विजयी संघाला डॉक्टर माणिक राठोड, राष्ट्रीय कबड्डी प्रशिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.